गणरायाला वंदून आज आपण एक वेगळ्याच टॉपिकबद्दल बोलणार आहोत, जे म्हणजे गौरीचा औसा. घराघरात गौरीचे आवाहन जेव्हा होते तेव्हा सोनपावलांनी येणारी गौरी स संपन्नता आणि सुबद्धता घेऊन येते. गौरीला गणपतीच्या आईच्या अर्थात पार्वतीच्या मातेचं रूप मानतात. तिला घरात माहेरवाशिणीचं स्थान दिले जाते, तिचे कौतुक केले जाते, तिला छान छान खाऊ खा पिऊ घातलं जातं आणि तिचा मानसवान मानसन्मान केला जातो. या गौरी पूजनातील एक महत्त्वाची प्रथा म्हणजे ओवसा. कोकणात खास करून ही परंपरा आजही जपलेली आहे आणि नववधूसाठी पहिला ओवसा फार महत्त्वाचा असतो. याबद्दल अधिक जाणून घेऊया या आपल्या आजच्या ब्लॉगमधून. ओवसा म्हणजे ओवाळणे किंवा ओवसणे. गौरीचा ओवसा करण्याची पद्धत पुरातन काळापासून सुरू आहे आणि गौरीला ओवसणे हे एक सुवासिनीने करायचे परममंगलश्रेष्ठ तसेच सौभाग्य आणि प्र प्राचीन व्रत आहे असेही म्हणतात. चला तर ओवसाबद्दल आणखीन थोडीशी माहिती घेऊया. ओवसा एक सौभाग्य व्रत आहे आणि ओवसा हे एक सौभाग्य व्रत आहे आणि तसेच नवीन लग्न झालेल्या सुवासिनी गौरीला ओसायला येतात. सोन्याचे मणी मंगळसूत्र, चांदीची जोडवी, खण, नारळ, तांदूळ, पानाचा विडा, सुपारी, हळकुंड, अक्रोड, बदाम, खारीक, पाच फळा प्रकारची फळं, पाच प्रकारच्या मिठाया, पाच भोपळ्याची पाने इत्यादी वस्तूंनी त नवीन सूप सजवून सुवासिनी ते गौरी सो भोवती पाच वेळा ओवाळतात. नंतर ते सोप सूप गौरीच्या समोर ठेवतात आणि गौरीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगतात. ओवसायला आलेल्या त्या सुवासिनींची खणानारळाने ओटी भरली जाते आणि त्यांचा मानसन्मान केला जातो. काही ठिकाणी तर सुवासिनींच्या सुपात काही पैसे ठेवण्याची पण प्रथा आहे. आता पहिला ओवसा का महत्त्वाचा ते पाहूया. गौरी म्हणजे आदिशक्ती आणि तिची खणानारळाने ओटी भरून तिच्यासारखेच सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावे हा या प्रथेमागचे मागचा मुख्य उद्देश आहे. गौराईची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फारच महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तिच्याकडे असणारे भरलेले सूप हे घरातील सुबत्तेचे लक्षण मानले जाते. भरलेले सूप देणं ही ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. तसेच नववधू सासरचे कूळ पुढे नेऊन घेऊन जाणार असते. सासरच्या प्रत्येक सणावारात समारंभात तिला मानसन्मान मिळावा, तिची सगळ्यांसोबत या निमित्ताने ओळख व्हावी हा सुद्धा एक उप उद्देश असतो. कसा करायचा बा ओसा, तर हा त्याच्याबद्दलही मला जाणून घ्यायची उत्सुकता होती, म्हणून हा व्लॉग करण्याची मी विचार केला. पहिला ओसा नववधूसाठी महत्त्वाचा असून माहेरी आणि सासरी ती गौराईसमोर ती सूप ओवसते.
आता ओ ओवशाच्या सुपात काय काय ठेवायचं हे सुद्धा कुळाचार आणि प्रांतानुसार बदलतं. जे सूप ओवशासाठी वापरले जाते ते बांबूपासून तयार केले जाते. काही जणींच्या घरी तर पाच, काही जणींच्या घरी नववधू दहा सुपांचा ओवसा घेऊन येते. या प्रत्येक सुपाचा सु सुपाला दोरा गुंडाळलेला जातो. त्याला हळदी कुंकू लावले जाते. सुपात रानभाज्यांची पाने, पाच प्रकारची फळे, सौभाग्य लेणी, पावसाळ्यात उपलब्ध असणाऱ्या भाज्या, सुकामेवा, धान्य आणि गौरीची ओटी भर ठेवली जाते. ही पाच किंवा दहा सुपे गौरीपूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओसून तिची भक्तिभावाने ओटी भरते. त्यानंतर ही सुपे माहेरी आणि सासरच्या ज्येष्ठ मंडळींना दिली जातात. या सुपांच्या बदल्यात नववधूला भेटवस्तू मिळते. प्रत्येक घरात ऐपतीनुसार भेव भेटवस्तू दिली जाते.